सन्माननीय व्यासपीठ आणि जमलेल्या सर्व मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, गेले दोन दिवस जरा थोडीशी तब्येत नरम आहे. तो आत्ता इथे आलोय. मला सकाळी माझ्या ताकद नव्हती. मी फक्त जयंतरावांच्या प्रेमाखातर, तुमच्या प्रेमाखातर मी आज इथे आता आलो. हल्लीचे आजार आणि सध्याचं महाराष्ट्राचं राजकारण फारसं काही वेगळं नाहीये. हा या पक्षातून त्या पक्षात गेला, तो त्या पक्षातून त्या पक्षात गेला, मग आपण म्हणतो काय झालं, व्हायरल होता. हे सगळे महाराष्ट्रात व्हायरल खूप फिरतायत. स्वातंत्र्य मिळायच्या अगोदर जवळपास बारा दिवस तेरा दिवस अगोदर ज्या पक्षाची स्थापना झाली तो शेतकरी कामगार पक्ष तीन ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्थापना झालेली, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य मिळालं. महाराष्ट्रामधला स्वातंत्र्यपूर्व काळातला निर्माण झालेला हा एकमेव राजकीय पक्ष. आज लाल ध्वजाच्या व्यासपीठावरती दोन भगवे ध्वज हे त्या व्यासपीठावरती आलेले आहेत.